शुभ सकाळ गौरी पूजा सिस्टर चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे तर आता दिवस उगवलेला आहे सकाळचे पाहुणे सात वाजलेले आहे आता आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहे तर आम्ही आज केलेले आहे कढी कांद्याची पात मेथीची भाजी आणि चपातीचा भुगा तर आज आम्ही आज सकाळच्या जेवणाला हा मेन्यू केलेला आहे या सर्वजण जेवण करायला तर आता मी खाली आहे घोट्यात साडे दहा वाजलेले आहेत तर आता गायांना पाणी दाखवायचे आहे चला आपण गायांना पाणी दाखवून घेऊ आता या दोन कालोडींचं पाणी पिऊन झालेलं आहे आपण मोठ्या कालोडींला पाणी ठेवू <स्थीण> पिलेले आहे आता आता आपण त्यांना चारा टाकू तर आपल्या पायांना आपण चारा टाकलेला आहे त्या चारा खात आहे आपण आलो आहे बागेमध्ये तर आपल्याला आपल्या बागेतील हे असे कोवळे कोवळे शेंडे काढायचे आहे हे असे शेंडे काढायचे आहे जेणेकरून आपल्या बागाला फुलाचा स्ट्रोक आहे तो मोठा होईल आणि फुलाची साईज होण्यास मदत होते आज उन्हाचा तडा काही भरपूर आहे ऊन खूप लाग खूपच लागत आहे अजून आमच्या बायकासुद्धा आलेल्या नाही वावरामध्ये तर त्यांना रोजानी बोलवलेलं होतं त्या देखील अजून आलेल्या नाहीत आता आपल्या बागेतील ना शेंडे काढायचं काम झालं का आपण मग खुरपून घेऊ आता आमच्या बागेतील शेंडे काढायचं काम चालू करण्यासाठी आमच्या ताई आलेल्या आहेत त्यांचं चालू आहे शेंडे काढायचं काम कवळे कवळे शेंडे काढून घेता येते दुपारचे जेवण झालेले आणि थोडा आराम केला आता आम्ही आता लहान भागातले शेंडे काढून झाले आमचे बघू शकता तुम्ही सर्व सगळे झाडांची शेडे काढून घेतलेली आहे आम्ही आता वॉटर शूट वगैरे सगळे काढून घेतले आणि आता मोठ्या भागात जाणार आहे आम्ही आणि तिथले शेंडे काढायला सुरुवात करणार आहे चला आता शेंडे काढायला जाऊ आपण सगळेजण शेंडे शेंडे काढून घेतले भागाचे आणि आता आम्ही गायांचा चारा काढण्यासाठी वावरात आलेले आहे आता मावळलेला सूर्य किती छान दिसतोय गावाकडचं वातावरण संध्याकाळच्या वेळेस किती छान दिसतंय हे आपण या याच्यातून बघू शकतो म्हणजे गावाकडे इतकं प्रसन्न वातावरण असतो तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा कमेंट करा